ही शुद्धिक्रिया शरीरात उष्णता निर्माण करते, म्हणून वात, पित्त, कफ हे दोष जे असतात ते कमी करण्याचं काम ही शुद्धिक्रिया करत असते. शुद्धिक्रिया करताना सुरुवातीला 10 ते 20 वेळेस आपण लांब श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडायचा आहे आणि त्यानंतर एक
ज्याला जमत नसेल त्याने पहिले पोटावर हात ठेवा, म्हणजे श्वास.
आज दिनांक 21 जून 2024. आजचा दिवस हा पूर्ण जगामध्ये आंतरराष्ट्रीय योगा दिवस म्हणून साजरा केला जातो किंवा केला जातो. 2014 साली माननीय भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी युनोमध्ये हा प्रस्ताव मांडला की ह्या दिवसाला आपण एक चांगली संकल्पना लोकांच्या आरोग्यासाठी योगा दिन म्हणून का आपण पाडू नये. तर युनोमध्ये 177 देशांनी या प्रस्तावाला मान्यता दिली आणि 2015पासून तर आजपर्यंत आणि पुढे चालू राहणार. हा आज योग दिवस, योगा दिवस पंचायत समितीच्या प्रांगणात आपल्या कर्मचाऱ्यांसह आज आम्ही योगाचे थोडे धडे घेतले आणि यापुढे आमचं स्वास्थ्य आणि देशाचंही स्वास्थ्य आणि राज्याचं स्वास्थ्य कसं चांगलं राहील याबाबत मी सर्व तालुकावासींना योगा दिवसानिमित्त शुभेच्छा देतो. धन्यवाद.